दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक दिनानिमित्त आमच्या सर्व गुरूंना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर दर्शक हो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता उजनीचे अपडेट पाहतोय की ज्यामध्ये विसर्ग किती आहे, दौंडची आवक किती आहे, या दोन्ही माहिती घेत असताना भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे की वीर धरणामधून सुद्धा आता विसर्ग या ठिकाणी सोडायला सुरुवात झाली आहे. पूर्वी फक्त गेल्या आठ ते दहा दिवसापासून पाहिलं गेलं तर फक्त उजनीतला विसर्ग त्या ठिकाणी सुरू होता. मात्र निराखोऱ्यामध्ये झालेल्या पावसामुळं वीर धरणामधून सुद्धा आता या ठिकाणी काल सायंकाळी साडेसात वाजल्यापासून हे पाणी सोडायला सुरुवात झाली आहे. आज सकाळी सहाची जर आपण उजनी अपडेट पाहिली तर त्यामध्ये दौंडची आवक ही जवळपास चौदा हजार दोनशे सहा क्युसेक इतके आहे. आणि टक्केवारीमध्ये जर धरण पाहिलं गेलं तर धरण सकाळी सहा वाजता एकशे सहा पॉईंट बहात्तर टक्के इतकं भरलं असून एक एकूण टक्केवारीमध्ये उपयोग एकूण टक्केवारीमध्ये धरण एकशे वीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी भरलं असून उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावन्न पॉईंट सतरा टी एम सी आहे. हे होत असताना दर्शक हो, पहिल्यांदाच उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जात होता तो मात्र हा पाचच्या पटीमध्ये सातत्यानं सोडला जायचा. म्हणजे जसं की पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार. मात्र आज सकाळी सहाची अपडेट आपण पाहिली तर उजनी धरणातून हा केवळ बारा हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. जो काल सकाळी पाहिलं गेलं तर काल सकाळी वीस हजार क्युसेक विसर्ग होता, सायंकाळी तो पंधरा हजार क्युसेक होता आणि आज सकाळी सहा वाजता जी अपडेट आपण पाहिली तर त्यामध्ये तो बारा हजार आहे की जो पहिल्यांदाच हा पाचच्या पट्टीमध्ये नाही. आणि वीर धरणाची अपडेट आपण पाहिली तर काल चार सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजता वीर धरणामधून नीरा नदीमध्ये जवळपास सात हजार दोनशे सत्याऐंशी क्युसेक इतकं पाणी हे सोडलं जाते की जे पुढं संगममार्गे आपलं पुढे येते. म्हणून एकूण जर विसर्ग पाहिला गेला तर उजनीतला असणारा बारा हजार आणि वीरमधला असणारा सात हजार दोनशे आणि वीज निर्मितीसाठी असणारा सोळाशे असा विसर्ग पाहिला तर जवळपास वीस हजार क्युसेक विसर्ग हा भीमा नदीमध्ये येतोय. त्यामुळे आता भीमा नदीकडे शेतकऱ्यांनी जरी कोणी पाणी खाली गेलं असेल म्हणून मोटर ठेवले असतील, खाली बसवले असतील तर त्या थोड्या मोटरी वर घेऊन सुरक्षित ठिकाणी बसवण्याची काळजी ही शेतकऱ्यांनी घ्यावी लागणार आहे. त्यामुळं या उजनीची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवते. खरं तर आणखीनसुद्धा जर पावसाचा जोर वाढला तर मात्र वीर धरणातून पाणी वाढवण्याची शक्यता आहे, उजनीतून पाणी वाढवण्याची शक्यता आहे. आणि ते जर वाढवलेला विसर्ग असेल तर तो विसर्ग किती आहे त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला आपल्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी तुम्ही आपलं परिवर्तन न्यूज आहे ते चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.